अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला प्रहरे म्हणजे काय, 28 तारखेपासून आपण जे दत्त जयंती सप्ताह होत आहे, 28 पासून ते 5 डिसेंबर पर्यंत आहे. तर आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये प्रहरे असतात आणि मठ किंवा केंद्र आहे ते 24 तास ओपन असतं. प्रहरे म्हणजे काय, प्रहऱ्यामध्ये आपण कोणती सेवा करू शकतो, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र पारायण सगळेजण करणार आहात आणि सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. आयुष्यामध्ये एकदा स्वतः वाचन करा. जशी साखर गोड आहे कधी आपण जेव्हा खाल्ल्यानंतर, तसं गुरुचरित्र पारायण आपण स्वतः वाचायला पाहिजे आणि स्वतः आपण वाचल्यानंतर त्यातले काही अनुभव आहे ते आपल्याला येतील. तसेच प्रहरे म्हणजे काय, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो आणि आपल्या काही अडी अडचणी असेल, आपण अडचणीत असेल, काही असेल तर आपण लगेच महाराजांचं नामस्मरण करतो. आपण महाराजांना डायरेक्ट सांगतो की महाराज असा असा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. मग आपण महाराजांना किती वेळा विनवणी करत असेल, महाराजांना नावे ठेवत असेल जेव्हा आपल्याला संकट आल्यानंतर. ह्या सप्ताह म्हणजे काय असतो माहिती का, स्वामी पुण्यतिथी असेल, दत्त जयंती सप्ताह असेल, हे 6-6 महिन्याला येणारे सप्ताह आहे. जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगतोय मी, 6-6 महिन्याला येणारे सप्ताह आहे. स्वामी पुण्यतिथीला पण गुरुचरित्र पारायण असतं, ते उन्हाळ्यामध्ये असतं. आणि हिवाळ्यामध्ये आपण हिवाळ्यामध्ये दत्त जयंती सप्ताह आहे, त्याच्यामध्ये आपण दत्त महाराजांचं गुरुचरित्र पारायण आहे ते करत असतो. स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण असतं आणि दत्त जयंतीच्या वेळेस 8 दिवसाचं असतं, म्हणजे एक दिवस उपास असतो महाराजांचा, दत्त महाराजांचा. एक दिवस एक्स्ट्रा सेवा करायला भेटते आपल्याला. प्रहरे म्हणजे काय, आपण महाराजांच्या समोर उभा राहत असतो. दोन विनाधारी लोक असतात, महिला असेल, पुरुष असेल, दोन विनाधारी असतात, दोन स्वामी चरित्र असतं, दोन जपमाळ असतात, तिथे ठेवलेलं असतं. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जा. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तिथे नाव नोंदणी करा. नाव नोंदणी करायची. महिलांचं सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 7 वाजेपर्यंत महिलांचे प्रहरे असतात, म्हणजे तिथं महिला प्रहरे सहभाग घेतात महिलांनी, आणि पुरुषांनी रात्री 7 वाजेपासून तर रात्री 7 ते दुसऱ्या दिवशी 7 वाजेपर्यंत.
याला प्रहरे म्हणता. म्हणजे महाराजांच्या समोर आपण उभा राहू शकतो. विचार करा, आपण कोणत्याही मठामध्ये केंद्रामध्ये गेलो, केंद्रामध्ये जर गेलो गर्दी असते, पण सप्ताह काळामध्ये प्रत्येकाला कोणाला 1 तास, कोणाला अर्धा तास, प्रत्येकाला सेवा करण्याची संधी आहे. ही संधी चुकवू नका आणि लाजू तर अजिबात नका. खूप जण लाजता, मी कसं विचारू, कोणी काही बोलेल का? सप्ताह काळामध्ये तुम्हाला कोणीही काही बोलणार नाही. प्रत्येकाने फक्त आपली नावनोंदणी करायची, आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जा, तिथं नावनोंदणी करा, आपली एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेमध्ये अर्धा तास, 1 तास जेवढा वेळ भेटेल तुम्हाला, विना देत असेल तर विना घ्या, स्वामी चरित्र देत असेल तर स्वामी चरित्र घ्या, जपमाळ देत असेल तर जपमाळ घ्या. प्रहरे करताना शांतता महत्वाची असते, महाराजांना शिस्त खूप महत्वाची. म्हणून आपल्या जवळच्या कोणत्याही केंद्रात जा, जवळच्या, असं काही नाही इथं जा तिथं जा, जवळच्या केंद्रात कुठेही जा. मी पण आमच्या इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये पिसादेवीचं केंद्र असेल, N9चं केंद्र असेल, N11चं केंद्र असेल, इथे मी जात असतो. महाराजांची इच्छेने जायचं, जिथं जमेल तिथं जायचं. आता थंडीचं वातावरण आहे, थंडीमुळे मन करत नाही, पण महाराज आपल्यासाठी सदैव तत्पर असतात, लक्षात ठेवा. महाराजांना काही असतं का थंडी, वारा, ऊन काही आहे का? आपण संकटात पडलो, आपण महाराजांना दावा घेतो, महाराज हे बघा असं संकट आलं, हे प्रॉब्लेम आला, हा प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम आला. मग महाराजांसाठी सेवा करायला आपण जायला पाहिजे. महिलांनी तर जायलाच पाहिजे, पुरुषांनी पण जायला पाहिजे. महिलांनी आपल्या घरचे जे पुरुष असेल त्यांना पाठवा. रात्री 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत आहे. आणि 12 ते 4 व्यक्ती जो प्रहरे करतो, 12 ते 4, रात्री 12 ते 4 ते आपली झोपायची वेळ असते. अहो, वर्षभरामध्ये किती करायचं आपल्याला? स्वामी पुण्यतिथीला 7 दिवस आणि दत्त जयंतीच्या वेळेस आपले 8 दिवस. जेव्हा N11 मध्ये जेव्हा आमचं नवीन केंद्र होतं तेव्हा कोणी येत नव्हतं, जास्त जास्त कोणी येत नव्हतं. काही काही वेळ 4-4 5-5 घंटे मुलांना प्रहरे करावं लागायचे. आम्ही पण 4-4 5-5 घंटे प्रहरे घेतलेली आहे बघ. त्याचं फळ, तसं अनुभूती, माझा पण तसा अनुभव आहे. एकदा 12 वाजता विना घेतली तर माणूस दुसऱ्या वेळेस 5 वाजता 6 वाजता माणूस यायचा. नवीन नवीन होतं, नवीन ठिकाणी असल्यामुळे लोक जास्त यायचे नाही. पण आपण महाराजांच्या समोर उभा राहतो, लक्षात घ्या. महाराजांच्या समोर उभा राहणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये, नाहीये सोपी गोष्ट. खूप खूप अनुभव चांगला आहे तो, सोपी गोष्ट नाहीये. आपण जेव्हा महाराजांच्या समोर उभा राहतो तेव्हा नामस्मरण करावं, जप करावा, विना असेल ते विना वाजवावी, मनातल्या मनात नामस्मरण करायचं, जप करायचा. नामस्मरण म्हणजे काय? नाम आणि स्मरण. नुसतं तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत गेले, नुसतं संख्या वाढवत गेले, तर नाही तर स्मरण करणं महत्वाचं आहे. तर हे जे प्रहरे असतात, आपण महाराजांच्या समोर केंद्र असेल, मठ असेल किंवा मठामध्ये केंद्रामध्ये 8 दिवस 24 तास केंद्र सगळ्यांसाठी खुलं असतं. सगळ्यांसाठी, जात पात धर्म पंथ लिंग असं काहीच नाही. तुम्ही डायरेक्ट जा, तिथं नाव नोंदणी करा, त्यावेळेस जायचं. तुम्हाला जपमाळ घ्यायची जपमाळ घ्या, स्वामी चरित्र वाचता येत असेल तर स्वामी चरित्र वाचा. फक्त न बोलता सेवा करावी, फक्त न बोलता. ह्या 8 दिवस तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा जपून ठेवा. आणि ही सेवा आहे, जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तर ह्या सेवेचा तुम्हाला इतका उपयोग होत असतो. आता मी माझा अनुभव सांगतो. जेव्हा नवीन केंद्र होतं, कोणी जास्त लोक यायचे नाही. रात्री प्रहरे चेंज करायला महाराजांच्या इच्छेनुसार मी थांबायचो आणि प्रहरे चेंज व्हायची, महाराज करून घ्यायचे. एक मुलगा होता, तो आला रात्री, त्यांनी जेवण केलं नाही केलं काय माहिती, जेवण केलं, दादा मी केलं, मी घेतो प्रहरे. म्हटलं घे. प्रहरे घेतल्यानंतर त्याला अचानक चक्कर आली आणि उलटी झाली. उलटी झाल्यानंतर मग तो ते विना आहे ते विना मी घेतला, तो खाली खाली बसवलं, त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर त्याला महाराजांची रक्षा दिली. म्हटलं बस बाबा थोडा वेळ. मग बसल्यानंतर मग तो त्याला चक्कर येऊ लागली, मग त्याला झोपी घातलं, थोडं पाणी दिलं, रक्षा असेल महाराजांची रक्षा दिली. आणि मी त्याला म्हटलं बाबा तुझी तब्येत बरी आहे तर कशाला आला तू, घरी झोपायचं ना. नाही म्हणे दादा घरी झोप येत नाही म्हणे मला, महाराजांच्या इथे जाऊन प्रहरे करायची मनामध्ये इच्छा आहे, घरी झोप येत नाही म्हणे मला. त्याला म्हटलं थोडा झोप, थोडा झोपला तो, परत उठला 4 वाजता आणि परत प्रहरे घेतले. मी म्हटलं बाबा दवाखान्यात जा, हे कर. नाही म्हणे मी आता बरं आहे म्हणे. कसं आहे, तळमळ पाहिजे, तळमळ असल्याशिवाय नाही. आपल्याकडे तळमळ असेल ना, हिवाळा असो पावसाळा असो काही असो, महाराजांसाठी उभं राहणं महत्वाचं आहे. तिथं प्रहऱ्यामध्ये तुम्हाला कोणीही काही बोलत नाही, प्रहऱ्यामध्ये कोणीही बोलत नाही. महिलांनी पण दुपारच्या वेळेस, सकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस जायला पाहिजे. तर आमच्या वेळेस असं होतं की महिला रात्री 12 वाजेपर्यंत प्रहऱ्या घ्यायच्या, कारण पुरुषच येत नव्हते. 2011ची गोष्ट आहे, पुरुष येत नव्हते. महिला रात्री 12 वाजेपर्यंत प्रहऱ्या घ्यायच्या, सकाळी 4 वाजता पण परत महिला यायच्या, तेवढाच वेळ पुरुष घ्यायचे, बाकी सगळ्या महिला घ्यायच्या. आणि ती वेळ होती. आता वेळ कशी आहे, आता 2025 मध्ये आता एवढे पुरुष आहे, आता 15 मिनिटं फक्त प्रहरे भेटतात, 15 मिनिटं. विचार करा, म्हणजे ही वेळ बदलत असते, लक्षात ठेवा, वेळ बदलत असते. म्हणून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये कुठेही जा, तिथे नाव नोंदणी करा. महिला असेल पुरुष असेल, तुम्ही नाव नोंदणी करा. आपल्या घरातील वडीलधारी मंडळी असेल, मुलं असेल, लहान लहान मुलं असेल, सगळ्यांनी आहे 8 दिवस सेवाची संधी, ही संधी चुकवू नका.
तुम्हाला कारण की कसं आहे, आपण केंद्रामध्ये जातो, मठामध्ये जातो, आरती करतो, 5-10 मिनिटं बसतो आणि घरी येतो. पण प्रहरामध्ये तुम्हाला 1 तास, अर्धा तास महाराजांच्या समोर बसण्याची भाग्य लागतं. असे कोणाच्या नशिबात भाग्य नाहीये, लक्षात ठेवा. तुम्ही गुरुचरित्र पारायण करा ना करू, काही प्रॉब्लेम नाही. प्रहरेमध्ये असे कोणते नियम नाही, फक्त काळे कपडे घालून जाऊ नका. काळे कपडे घालायचे नाही, शांतपणे प्रहरे करायचं, एकमेकाला बोलायचं नाही कोणाला, शांतपणे प्रहरे करायचे. महाराजांचं नामस्मरण असेल, स्वामीचरित्र असेल ते वाचावं, न बोलता करावं. आणि महाराजांच्या समोर आपण उभा राहतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट छान आहे, छान आहे. आणि जे 12 ते 4 या वेळेत प्रहरे करतात, प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन होतं. खूप जणांना झालेलं आहे प्रत्यक्ष. आम्ही तर म्हणजे वाट बघायचो कोणी येत आहे का. आमची जर हापशी वाजवली की आम्हाला वाटायचं कोणतरी आलं. आणि महाराज कोणाला कोणाला पाठवायचे हा अनुभव आहे माझा. कोणाला कोणाला पाठवायचे महाराज. रात्रीचं पण बघा झोप हे करून कोणी यायचे, काही काही जण 5 वाजता घ्यायचे, काही काही जण 4 वाजता घ्यायचे, काही काही जण 12 ते 4 घ्यायचे. खूप सेवा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी प्रहरेमध्ये सेवा केली ना, माझ्या डोळ्यासमोरचे लोक आहेत, ज्यांनी ज्यांनी त्या प्रहरेमध्ये सेवा केली आज ते कुठल्या कुठे लोक आहेत. विचार करा, सामान्य राहिले नाही. महाराजांची सेवा करणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. तुम्हाला कष्ट होतील, लोक नावं ठेवतील, सगळ्या गोष्टी होतील, पण त्यातून काहीतरी गोष्ट मिळवायची आपल्याला. म्हणून याच्यापुढे लक्षात ठेवा, स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस असेल, दत्त जयंतीच्या वेळेस असेल, प्रहरे असता, केंद्र असेल ते 24 तास ओपन असतं. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जा, तिथे नावनोंदणी करा. 28 तारखेपासून, 28च्या रात्रीपासून म्हणजे 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत प्रहरे आहे. तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता, स्वामी चरित्र वाचावं आणि महाराजांच्या समोर बसण्याची तुमचं इच्छा आहे ती पूर्ण होती. अर्धा तास, 1 तास, 15 मिनिटं, जेवढा वेळ तेवढं. प्रहरे भेटले, बाहेर जपमाळा घ्या, जप करत बसा. मी तर तसंच करतो. प्रहरे फुल असेल, जप घ्यायचा, 1 घंटा जप करायचा महाराजांचा, बस. स्वामी चरित्र वाचायचं बाहेर. सेवा करणं महत्वाची. आणि ही प्रहराची केलेली 8 दिवसाची सेवा आहे, ही आपल्याला 6 महिने आपल्याला संरक्षण कवच आहे. 6 महिने तुम्हाला कसल्याही प्रकारचा धोका होत नाही. 6 महिने आपली केलेली सेवा असते ना, काही प्रॉब्लेम आला आपण लगेच महाराजांना हाक मारतो, काही झालं तरी पण आपण महाराजांना हाक मारतो. मग जेव्हा आपल्याला प्रहरे करायचे असेल, तुम्ही अगोदर सेवा केली असेल तर तुम्हाला भेटतं. म्हणजे ते काका सांगायचे बघा, आपल्या बँकेमध्ये जर पैसे असेल तर आपण काढू शकतो ATM ने, तसंच आपलं सेवेचं गाठोडं असतं 6 महिन्याचं, स्वामी पुण्यतिथी आणि दत्त जयंती, हे 6 महिन्याची केलेली सेवा असते ना, ही जमा ठेवावी कधी पण. प्रहराची सेवा करा, झाडा केंद्रामध्ये झाडून झुडून घ्या. आम्ही तर रात्री जाऊन झाडून झुडून घ्यायचो, साफसफाई करायची, जेवढी जमेल तेवढी सेवा करायची. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, महाराज करून घेत असतात आणि करायचं. प्रहराच्या काळामध्ये कोणाला वादविवाद करायचा नाही, कोणाशी भांडणं नाही, बोलायचं नाही, काही नाही, काही नाही. आपण जातो महाराजांसाठी, लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आपण जातो केंद्रामध्ये, मठामध्ये. वादविवाद या गोष्टीमध्ये पडायचं नाही, राजकारण या गोष्टीमध्ये पडायचं नाही. आपण सेवा महाराजांची करतो, लक्षात ठेवा. महाराज महत्वाचे आपल्याला, बाकी काही गोष्टी महत्वाच्या नाही. तुमचे केंद्र छोटं असो, मोठं असो, काही असो, काही संबंध नाही त्याचा. सेवा करायला महत्व आहे. म्हणून प्रहराच्या सेवेमध्ये सगळ्यांनी जावं, मनापासून सेवा करावी. कोणी विना घ्यायचा, कोणी दोन दोन जण असतात, 6 जण असतात, 2 विनाधारी असतात. कंटिन्यू 8 दिवस विना चालू असतो. बघा, म्हणजे विचार करा किती लोकांचे हात लागत असेल या सेवेमध्ये. 2 विनाधारी असतात, 2 स्वामी चरित्र वाचणारे आणि 2 जण जपमाळ करणारे, हे बदलत असतात. सकाळी 7 ते रात्री 7 पर्यंत महिला, रात्री 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत पुरुष असतात. म्हणून आपली नाव नोंदणी करून टाका. 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत ह्या सेवेचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल छान आहे, नसेल जमत असेल तर प्रहराच्या सेवेमध्ये प्रत्येकाने जावं. थंडी आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण आपण महाराजांची सेवा करायला जर लागलो तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. मी प्रहरीला जाणार आहे, तुम्ही पण अवश्य जावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.